ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे superstar vlog. तर मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना माझ्या साईराम. आज आहे दिवस तिसरा, साईमय सकाळ. तर आता आपण उठलो आहे. रात्री तुम्ही बघितलं असेल या व्हिडिओमध्ये की आपण सायलीला कशी दमलेली होती भजनामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघितली, पूर्ण बघा आजचा पण. आज पण खूप मजा येणार आहे. आजचा पडघ्याचा ब्लॉग घातला. पडघ्याला पोचायचं संध्याकाळी आणि तारासिंगला पण थांबणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटवर नक्की कळवा. ओम साईराम. राम राम साईराम. हा बंटी बाय.
लेके लिए.
साईराम. हा नाटक कंपनी.
नाटक कंपनी, मोबाईल कंपनी बोली.
साईराम साईराम संदीप मामा. साईराम साईराम. बंटी भाऊ योगेश्वरी वाले. साईराम संदीप मामा. ओ साईराम साईराम साईराम. साईराम. ओम साईराम. सकाळी सकाळी बाबांचे दर्शन. आपला श्रीभाऊ, श्रीभाऊ आलेला आहे पालखी घेऊन. साईराम. हो रोहित सोनी साईराम. हो जप्पे बाय साईराम. जप्पे बाबा आलेत, आमचे पालखीचे बाबांचे सेवक, आमचे पुजारी जप्पे बाय. कसं वाटतंय जप्पे भाऊ? बरं वाटतंय. ओम साईराम. साईराम साईराम पांग्या भाऊ. मंडळी, आपल्या नाश्त्याचा होल्ड आलेला आहे, सकाळच्या नाश्त्याचा. इकडे आपला नाश्ता आहे, इकडे लागली आपली दिंडी समोर.
आता इकडे नाश्ता करूया. निलेश भाऊ, निलेश भाऊच्या पायाची हालत बेकार. निलेश भाऊ, कसं वाटतंय?
म्हणजे ओम साईराम.
ओम साईराम. बाकी काय हल्ला? हे बघा, हे बघा, कार राम बघा, कार राम, हे बघा, कार राम बघा, कार घेऊन आलेत आणि कारमध्ये सेवा करतात आपली. ओम साईराम.
ओम साईराम.
हे बघा, एक कार राम.
गाडी पाणी बिणी बॉटल नाही का रे?
साईराम अंकल, ब्रिजेश अंकल, साईराम.
मिसळ पाव खाया. अरे अरे.
काय काय काय?
मिसळ पाव खायला या.
मिसळ पाव खायला या. इतना प्यार से बोल रहा है, लोग देखिए बोले गुस्से में बोल रहे क्या प्यार से बोल रहे हैं. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सद्गुरु साईनाथ.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साईने नमो वै वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रववर्णो ददातु मे.
तर साईराम मंडळी, आता आपला नाश्ता झाला आहे आणि आपण चाललो आहे दुपारच्या होळकडे. आपल्या विकास भाऊनी पालखी घेतली. विकास भाऊ, साईराम. आणि पार्टी आहे बबलू भाऊ, साईराम. ही जकासची गँग आपली, जकास. ओम साई जकास. बाबू, साईराम साईराम. किती बजा आमचा कॉलेज.
सीताराम शरदराम, जय शंभू नारायण,
हर हर महादेव, जय जनार्दन,
जय गजानन, जय बाप्पा,
जय बाप्पा.
हा भाऊ, कसं वाटतंय? भाऊचा ॲक्सिडेंट झालाय, तरी पण भाऊने आता पालखी घेतली आहे, बाईक घेऊन चालले. भाऊचा ॲक्सिडेंट बघा, हा बघा, एवढा ॲक्सिडेंट झाला तरी पण भाऊ आता पालखी घेऊन जाय.
मागे.
भाऊ साईराम.
साईराम.
टिंकू भाऊ साईराम.
साईनाथ महाराज की जय.
हनुमंताबाई साईराम. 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 ना पदयात्रा सोपी असते, त्यांनी एकदा पदयात्रा करून बघा. आपण बिना चपलेचे आहेत, रोहित भाऊ पण बिना चपलेचे. आणि खडे बघा केवढे मोठे मोठे, एवढे एवढे मोठे मोठे हे खडे बघा, किती मोठे मोठे खडे आहेत, लागतात पायाला खूप. तरी आम्ही साईवारी करत राहणार जन्मोन जन्म. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार, शिर्डीच्या साई देवा.
ओम साईराम. टिंकूभाई साईराम. साईराम. बस थोडंसं अजून आपण पोचलोय रात्रीच्या होल्डला आपल्या, ते पण संध्याकाळीच. आता आजचा मुक्काम इकडे आहे. आता होल्डवर पोचू.
क्या कल सुबह के नाश्ते के होल्ड पे.
टिंकूभाई बोलताय डायरेक्ट करून इकडनं पालखी आपण नाश्त्याच्या होल्डवर घेऊन जाऊ सकाळच्या. अजून एवढं चालू शकतो बोलतो. बाबांची शक्ती आहे, बाबांची करामत आहे. तर आता इकडे आपण पोचू, भजन वगैरे करू, जेवण करू आणि मग आराम करून उद्यासाठी निघू. तर भेटू भजनामध्ये. ओम साईराम.
भक्त करीती वारी प्रभु पद पावया बाबा भय निवारी, भय निवारी आरती साई बाबा.
जेवायला साईराम.
साईराम जेवण घेतलं बघा.
साईराम.
अभिभाऊनी जेवण घेतलं.
साईराम, साईराम.
हां, साईराम. पाणी वाढव. अरे राख्या. ओम साईराम मंडळी, मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना माझा साईराम. तर आजचा हा व्हिडिओ आपण इकडे समाप्त करतोय आणि झोपायची तयारी करतोय बाबांच्या दरबारात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बेल आयकन दाबून ठेवा, जेणेकरून अशी धमाल जी होते ना आपल्या साईलीलामध्ये, अशी धमाल तुम्हाला रोज बघायला भेटेल आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या रात्रीचा जो आपला मुक्काम आहे तो आहे खर्डीला. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम.